नमस्कार मित्रांनो, मी अर्चना, मराठी ज्ञान या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एका शब्दाचे अनेक भिन्न अर्थ. या प्रकारामध्ये एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ निघतात. उदाहरण एक पाहूया. किराणा मालाचे दर दर दिवशी बदलतात. यातला पहिला दर या शब्दाचा अर्थ आहे किंमत व दुसऱ्या दर या शब्दाचा अर्थ आहे प्रत्येक दिवशी असा होतो. तर चला आपण असे अनेक वेगवेगळे शब्द पाहूयात. अनंत, अमर्याद, आकाश, अभंग, काव्यप्रकार, न फुटलेली, कर, हात, सरकारी सारा, किरण, कर्ण, कान, महाभारतातील योद्धा, त्रिकोणाची काटकोनासमोरील बाजू, खार, एक प्राणी, आंबवण्यातील एक पदार्थ, चमचा, एक पात्र, ढवळाढवळ करणाऱ्या माणसाचे विशेषण, जीवन, पाणी, आयुष्य, अंक, मांडी, आकडा, नाटकाचा एक भाग, कळ, भांडणाचे कारण, वेदना, काळ, मृत्यू, वेळ, यम, खंड, जमिनीचा सलग मोठा भाग बंद पडणे, घास, जेवणातील एक घास, गवताचा एक प्रकार, घाट, डोंगरातील रस्ता, प्रयत्न करणे, नदीच्या पायऱ्या, जलद, ढग, लवकर, जरा, म्हातारपण, थोडेसे, डाव, खेळी, कपट, कारस्थान, प्राचीन उपचार पद्धती, तळी, खंडेश्वराचा आराधना प्रकार, तलाव, तळाला, तीर, काठ, बाण, दंड, बाहू, शिक्षा, ध्यान, समाधी, चिंतन, नाव, होडी, नावलौकिक, कीर्ती, पक्ष, राजकीय संघटना, पंख, पंधरवाडा, वादातील बाजू, पात्र, भांडे, नदीचे पात्र, योग्य, कारणीभूत, पुरी, खाण्याचा पदार्थ, नगर, माया, धन, ममता, कपडा शिवताना कडेने सोडलेली जागा, माळ, फुलांची माळ, ओसाड जागा, वर, वरची दिशा, आशीर्वाद, नवरा, वात, वारा, दिव्यांची वात, विकार, हार, पराभव, फुलांची गुंफलेली माळा, साथ, मदत, रोगांची साथ, वास, सुगंध, वस्ती, मित्र, सूर्य, दोस्त, नारळ, श्रीफळ, नारिकेल, तट, किल्ल्याची भिंत, किनारा, कडा, ताण, त्रास, गायनातील स्वर, ओढ देणे, धड, मानेखालचा शरीराचा भाग, नीटनेटके, स्पष्ट, नाद, आवाज, छंद, पर, पीस, परका, परंतु, पार, पलीकडे, झाडाभोवतीचा ओटा, पूर, नगर, पाण्याचा पूर, भाव, किंमत, दर, भावना. तुम्हाला जर आणखीन शब्द माहीत असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.